रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास आहे, कारण पुढच्या महिन्यातच एकादशी येते. एकादश म्हटलं तर पंढरपूरच्या दिशेने आपले वारकरी पायवाट करू लागतात आणि त्याचप्रमाणे प्रत्येक गावागावामध्ये, शाळा शाळांमध्ये आपल्या पंढरपूरच्या दिशेने जाणारी ही वारी, त्या वारीमध्ये लहान लहान चिमुकलेले आपल्या माऊलींच्या वेशभूषामध्ये शाळेमध्ये जातात. त्यांच्यासाठीच खास आपण आज हे माऊलींचे मुकुट तयार केलेले आहेत ड्रेपरीसाठी, शाळेंसाठी आणि खास आपल्या माऊलींच्या मूर्तीसाठी आम्ही इथे आज विठ्ठलाचे मुकुट तयार केलेले आहेत. तर कुठल्याही साईजमध्ये मुकुट पाहिजे असतील तर आमच्याकडे मिळतील. बावीस साईज असू द्या, तेवीस साईज असू द्या, चोवीस साईज असू द्या, तर लहान मुलांची अठरा साईज असू द्या, अठरा साईजपासून तर आपल्याकडे पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या साईजमध्ये आमच्याकडे आम्ही हे विठ्ठलाचे मुकुट तयार करतो. तर मित्रांनो, हे खास आम्ही इतके भक्कम तयार केलेले आहे तर निदान दोन तीन वर्ष याला काहीच भीती नाहीये. शाळेमध्ये गॅदरिंगच्या याच्यासाठी वगैरे, परत मिरवणुकीसाठी आणि खास करून ड्रेपरीच्या दुकानासाठी याचा जास्त यूज केला जातो. एकदम भक्कम आणि याला आपण तारेचा मजबूत मोल्ड वापरलेला आहे. याला किती दाबलं तरी काही होत नाही. हा अशा पद्धतीचे हा मुकुट आहे बघा. याचं डिझाईन वगैरे आम्ही अतिशय सुंदर केलेलं आहे. हे बघा, हे प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईनचे माऊलींचे मुकुट आम्ही इथे तयार केलेत. जर कुणाला होलसेलमध्ये लागत असेल तर माझा हा व्हिडिओ चालू आहे, ह्या व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस हा माझा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉलही करू शकता, व्हॉट्सअपही करू शकता. यावर तुम्हाला सगळ्या डिटेल्स दिल्या जातील, सर्व माहिती दिली जाईल. हे बघा, या अतिशय सुंदर अशा पगड्या ह्या आम्ही इथे बनवून ठेवलेल्या आहेत. हे बघा, इकडे सगळं लावलेल्या आहेत. ह्या ऑर्डरच्या आहेत सगळ्या. ही ऑर्डर बाहेरची आहे, यांना हे पाठवायचे आहेत. तर तत्पूर्वी हा व्हिडिओ तयार करून घेतला. आणि मित्रांनो, हे बघा, आता काही गावांमध्ये विठ्ठलाच्या मूर्त्या मोठमोठ्या असतात, त्या मूर्तींसाठी सुद्धा आम्ही हे विठ्ठलाचे मुकुट आम्ही तयार केलेले आहेत मापानुसार. आता ही सोळा नंबर सोळा इंचची पगडी आहे मूर्तीसाठी. हे बघा, एकदम मापामध्ये बसते आणि एकदम चौदा साईजची ही पण आहे छोटीशी मूर विठ्ठलाची मुकुट. हे बघा, ह्या वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही किती फक्त आम्हाला साईज लिहून पाठवा व्हॉट्सअपला, त्याची गोलाई आणि उंचाई ह्या जर दोन गोष्टी आणि मूर्तीचा फोटो जरी आम्हाला पाठवला तर त्यानुसार आम्ही आपल्याला विठ्ठलाचं मुकुट तयार करून आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर कुणाला होलसेलमध्ये ह्या पगड्या लागत असतील तर मला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर तिथे दिलेलाच आहे. तर ह्या विठ्ठलाच्या सर्व पगड्या आहेत, त्याचप्रमाणे तुकाराम महाराजांच्या पगड्या सुद्धा आपल्याकडे आहेत. लवकरच महाराज तुकाराम महाराजांच्या पगड्यांचा व्हिडिओ सुद्धा पाच ते सहा दिवसामध्ये आपल्या Bramhand Creation चॅनेलवर लवकरच येईल. तोपर्यंत हा जर माझा विठ्ठलाच्या माऊलींचा जर मुकुटांचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.